शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये संघर्ष, भाजपचे आमदार राजेश पाडवी यांच्या अडचणी वाढल्या. विधानसभा निवडणुकींचे वारे वाहण्यास सुरुवात झाली असून सर्वच इच्छुक उमेदवारांनी तयारी करण्यास सुरुवात केली आहे. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार राजेश पाडवी अडचणीत आले असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे यांनी या मतदारसंघात उमेदवारीसाठी रणशिंग फुंकले आहे. शेवाळे यांनी तळोदा तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेत संवाद यात्रा सुरू केली असून ते संपूर्ण मतदारसंघात मतदार आणि कार्यकर्ते यांच्या समोर जाणार आहे. अबकी बार स्थानिक आमदार अशी घोषणा त्यांनी दिल्याने आणि महायुतीमधील नाराजी नाट्य असल्याने विद्यमान आमदार राजेश पाडवी यांच्या अडचणी वाढणार आहेत. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.